देवाचं मायबाप सांगतो मी. देवकीचं प्रेम लपवा लपवा जगजेठी, पण गळ्या इतक्या पुरातून गेला आणि सुरक्षित ठेवून आला बापाचं प्रेम. रात्री बारा वाजता मामाच्या सेंट्रल जेलमध्ये भगवान कृष्णाचा जन्म पाठ आहे तुम्हाला. आणि ते सौंदर्य पाहिलं वसुदेवानं, आनंद आवरला नाही. तुझी निढळी कोटी चंद्र प्रकाशे, मिठी मारली आबा वसुदेवानं. रात्री बाराची घटना, मामाच्या जेलमधलं प्रकरण मथुरेत, आणि माय देवकी रडू लागली. मी प्रेमासाठी सांगतो, पतिदेव तो गेटच्या पुढचा दगड पहा, सहा लेकरं मारली माझ्या भावानं. तंगड धरायचा, गरगर गरगर फिरवायचा, देवापुढे नारळ फोडतात लोक तसं डोकं फोडून मारायचा, सहा मारले. मग एवढं एकतरी वाचवा, हे आईचं प्रेम. हं? सोडा सोडा मिठी बरं का आबा, लपवा लपवा जगजेठी. आणि उशीर करू नका, पावणे अकरा झाले, उशीर करू नका. का?
जनी कंसासी कळले.